आशियाई क्रीडा स्पर्धेत रौप्यपदक प्राप्त करणाऱ्या शौर्या अंबुरे, हर्ष राऊत यांचा आयुक्त सौरभ राव यांनी केला सन्मान. बहरीनमध्ये झालेल्या यंदाच्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत हर्डल्स या खेळ प्रकारात ठाण्याच्या शौर्या अंबुरे हिने रौप्यपदक प्राप्त केले, तर चौथ्या दक्षिण आशियाई वरिष्ठ ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत हर्ष राऊत याने रिले या खेळ प्रकारात रौप्यपदक प्राप्त केले. या दोन्ही खेळाडूंचे सर्वत्र कौतुक होत असून आज ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी ठाणेकरांच्या वतीने या दोन्ही खेळाडूंचा सन्मान केला व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त मीनल पालांडे, अतिरिक्त पोलीस आयुक्त अविनाश अंबुरे, रुपाली अंबुरे, ठाणे जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनचे सचिव अशोक आहेर, सहसचिव राजेंद्र मयेकर, कोषाध्यक्ष भूपेंद्र ठाणेकर, सदस्य एकनाथ पोवळे, ज्येष्ठ सांख्यिकी तज्ज्ञ रमेश खारकर, प्रशिक्षक अजित कुलकर्णी, निलेश पाटकर तसेच खेळाडूंचे पालक उपस्थित होते. शौर्या अंबुरे हिने आतापर्यंतच्या सर्वोत्तम कामगिरी साधताना 100 मीटर हर्डल्स शर्यतीत 13 मिनिटं 73 सेकंद अशी वेळ नोंदवत रौप्य पदक मिळवलं. शौर्या ही 16 वर्षीय खेळाडू ठाण्यातील युनिव्हर्सल स्कूलमध्ये शिकत आहे, तर हर्ष राऊत याने 100 मीटर रिलेमध्ये रौप्य पदक जिंकून त्याचे दुसरे आंतरराष्ट्रीय पदक प्राप्त केले आहे. हर्ष राऊत हा ठाणे महापालिकेच्या ॲथलेटिक्स असोसिएशनचा खेळाडू आहे. ठाणे महानगरपालिका ही उत्तमोत्तम खेळाडू घडवण्यासाठी विविध प्रशिक्षण योजना राबवत आहे. तसेच खेळाडूंना आवश्यक असलेल्या सोयीसुविधा ही महापालिकेच्या माध्यमातून देत असून महापालिका कायमच खेळाडूंच्या पाठीशी असल्याचे सांगत आयुक्त सौरभ राव यांनी या दोन्ही खेळाडूंना त्यांच्या भावी कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच त्यांच्याकडून नियमित सराव करून घेणारे त्यांचे प्रशिक्षक अजित कुलकर्णी, निलेश पाटकर यांचा देखील आयुक्तांनी सन्मान केला असून या मुलांना प्रोत्साहन देणाऱ्या त्यांच्या पालकांचेही कौतुक केले.
नगरपालिकेमार्फत आपले महानगरपालिका क्षेत्राचे दोन तरुण खेळाडू हर्ष आणि शौर्या त्यांचा सत्कार केला आहे. दोघांनी खूप उत्कृष्ट परफॉर्मन्स आपल्याला करून दाखवला आहे आणि म्हणून ठाणे महानगरपालिकेमार्फत त्यांचा, त्यांचे आईवडिलांचा आणि तसेच त्यांचे जे प्रशिक्षक आहेत, ज्यांनी या उत्कृष्ट कामगिरीमध्ये हातभार लावला आहे, त्यांना या प्रतिस्पर्धेसाठी तयार केला आहे, त्यांचा आपण सत्कार ठेवला होता. ठाणे महानगरपालिका सतत हा प्रयत्न करते की आपल्याकडे वर्ल्ड क्लास स्टेटसचे खेळाडू आपल्याकडे तयार झाले पाहिजे, घडवून आणले पाहिजे आणि मग त्याच्यासाठी आधारभूत संरचना उपलब्ध करून देणे, स्पोर्ट्सची फॅसिलिटी उपलब्ध करून देणे, याच्यासाठी आपण सतत प्रयत्नशील असतो. आता यावर्षीसुद्धा आपण नव्याने आपल्याकडे सिंथेटिक ट्रॅक तयार करत आहोत. तसेच पिकल बॉलचे आपले कोर्ट्स अनेक लोकेशनवर आपण तयार करायला निघालो आहे. आपल्याकडे फायरिंग रेंज नव्हती, शूटिंग रेंज ज्याला आपण म्हणतो, आणि ऑलिम्पिकपर्यंत आपल्याकडचे आपल्या देशाचे खेळाडू आता शूटिंगमध्ये पोहोचत आहे आणि ही फॅसिलिटी ठाणे कॉर्पोरेशनचे लिमिटचे आत उपलब्ध करून देण्याची मागणीही होती आणि त्याची गरजही होती आणि त्याच्या अनुषंगाने आपण world class state of the art shooting range आपल्याकडे तयार करत आहोत. आता नुकतेच महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन याच्याबरोबर सुद्धा आपला करारनामा झाला आहे आणि आपल्याकडे पुन्हा एकदा अत्याधुनिक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपण उभारत आहोत. तसेच कळवामध्ये पुन्हा आपला ऑलिम्पिक साईज आपण स्विमिंग पूल त्याच्या ते काम जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. स्विमिंग पूल बरोबरच आपण तिथे मल्टिपल लेवलवर आपले बॅडमिंटन कोर्ट्स तसेच टेनिस कोर्ट ही सुविधासुद्धा देत आहोत. तर एकंदरीत कॉर्पोरेशन युवक कल्याण तथा जे आपले क्रीडा स्पर्धा आहे त्याला प्रमोट करण्यामध्ये सतत अग्रसर आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्यांचासुद्धा याच्यावर खूप बारीक लक्ष असतो आणि त्यांचा नेहमी आम्हाला हा निर्देश असतो की स्पोर्ट्स आणि स्पोर्ट्स पर्सन त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महानगरपालिकेने रितसर बजेट प्रोव्हिजन केला पाहिजे.
सर, शहराचं प्रमाण घोडबंदरच्या दिशेने वाढत आहे. घोडबंदरला देखील अनेक नागरिकांच्या मागण्या आहेत की तरण तलाव असेल किंवा विविध प्रकारचे.
घोडबंदर रोड किंवा जे इतर आपले महत्त्वपूर्ण रस्ते आहेत ज्याला केंद्र धरून त्या ट्रान्झिटचे जवळपास डेव्हलपमेंट होत आहे, तिथे रितसर स्पोर्ट्स फॅसिलिटी आणि साधारणतः प्रत्येक प्रकारचे स्पोर्ट्स फॅसिलिटी असलेले कॉम्प्लेक्सेस उभारणे हा आपल्या प्लॅनमध्ये आहे. आरमॉलच्या जवळ आपल्याकडे एक ऑलरेडी जुनी स्पोर्ट्स फॅसिलिटी आहे, त्याचं नूतनीकरण करणे, त्याचा फेसलिफ्ट करणे, ती ॲक्टिव्हिटी आता आपण हाती घेत आहोत. याच्या व्यतिरिक्त आपल्याला आठवण असेल की सिंधुताई सपकाळ तिरंदाजी केंद्र आपण तयार केला होता. सो त्याच्याही पहिले मजलेवर आपण अत्याधुनिक दर्जेचा आपण आपला एक जिम फॅसिलिटी, जे जे ट्रेडिशनल जिम नसून तर तिथे TRX, त्याच्या व्यतिरिक्त हँगिंग योगा, एरियल योगा यासारखे जे नूतन आपले कॉन्सेप्ट आहेत व्यायाममध्ये, तो आपण इंट्रोड्यूस करत आहोत. आणि तिथे पुन्हा त्या भागामध्ये, येऊर भागामध्ये जे आदिवासी स्टुडंट्स आहेत त्यांना आपण मोफत प्रशिक्षण तिथे देणे, विशेषतः तो केंद्र आम्ही डेव्हलप करत आहोत जे दिव्यांग आपल्याकडे यंग आपले मुले मुली असतात त्यांना एक सॉफिस्टिकेटेड आणि डेडिकेटेड पद्धतीने जे त्यांना प्रशिक्षण देणे, जेणेकरून त्यांचं आरोग्य चांगलं राहणार आहे. सो आपला प्रश्न योग्य आहे. जिथे जिथे आपल्या मेजर रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्सेस येत आहेत तिथे अम्युनिटी स्पेसवर आणि तसेच महानगरपालिकेच्या मालकीच्या जागेवर असे अनेक आपले स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारण्याचं आपलं नियोजन आहे.
सर, पिंपरी चिंचवड महा.